जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. पाच एप्रिल इसवी सन सोळाशे साठ शाहिस्ते खान बारामतीला दाखल. शाहिस्ते खान बारामतीला पोहोचला आणि मे सोळाशे साठला तो पुण्यात पोचला. तो लाल महालात घुसल आणि सुमारे सहा वर्ष ठाण मांडून बसला. सिद्दीच्या मागोमाग आलेला हा दुसरा गनीम लाल महालात ठाण मांडून बसला होता. तो होता औरंगजेबचा सख्खा मामा अमीर उल उमराव नवाब बहादूर मिर्झा अब्दुलालीब उर्फ शाहिस्ता खान. सत्याहत्तर हजार घोडदळ, तीस हजार पायदळ, हत्ती, घोडे, उंटावरचा तोफखाना, शुतुरनाडा, हत्तीवरचा तोफखाना, फिलनाडा, बारूद वगैरे सर्व साधने घेऊन हजारोंच्या सैन्यासह सोबत शम्सखान पठाण, नामदार खान, गयासुद्दीन, हसन मुनीम, सुलतान मिर्झा, मनचहेर, तुरुकताज, कुबाहत खान, हौद खान, सिद्दी फतेह, कारतलब खान, श्यामसिंह, राजसिंह गौड, रामसिंह, रायसिंह सिसोदिया, दत्ताजी खंडागळे, दत्ताजी व रुस्तमराव जाधव, रंभाजी पवार, माहूरची रायबागन व तिचे कृष्णराज, प्रचंडराव इत्यादी भाऊ, सर्जेराव घाटगे यासह सुमारे छप्पन सरदार या मोहिमेत होते. पाच एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट शाहिस्ता खानावर सर्जिकल स्ट्राईक. संपूर्ण विश्वातील प्रथम सर्जिकल स्ट्राईक. शाहिस्ता खान स्वराज्यात घुसून दोन वर्ष होऊन गेली होती. डुकराप्रमाणे स्वराज्याची नासधूस त्याने चालवली होती. बंदोबस्त आवश्यकच होता. राजेंचा लाल महल त्याने कब्जात घेतला होता. त्यामुळे शाहिस्ता खानाचा बंदोबस्त म्हणजे काळाची गरज झाली होती. राजगडी विचारचक्रे सुरू झाली. त्यातच शाहिस्ता खानावर प्रत्यक्ष हल्ला करण्याचा बेत राजांनी सांगितले. त्याप्रमाणे एका अद्भुत धाडसाची अत्यंत काळजीपूर्वक आखणी राजगडावर होऊ लागली. सर्वप्रथम दिवस ठरवला गेला. शोभान नाव संवत्सर शके पंधराशे पंच्याऐंशीची चैत्र शुद्ध अष्टमी ही तिथी हल्ल्यासाठी निवडली गेली. हल्ला प्रथम अर्थातच मध्यरात्री व्हायचा होता. त्या दिवशी रविवार असून इंग्रजी तारीख होती पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. मुसलमान कालगणनेप्रमाणे हा रमजानचा महिना असून त्या दिवशी सहावा चंद्र होता. याशिवाय त्या दिवसाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा दिवस बादशहाच्या राज्यारोहणाच्या वाढदिवसानिमित्त साजरा केल्या जाणाऱ्या दिवसांपैकी एक दिवस. चैत्र शुद्ध अष्टमी उजाडली होती. सर्व योजना आखली गेली होती.
हुजूर पागेतून महाराजांनी एक हजार निवडक धारकरी माणूस निवडले. वरकड लष्करातून दोन हजार सडे सडे राऊत घेतले. तेव्हा त्यांच्यासोबत नेताजी पालकर, बाबाजी बापूजी मुदगल, चिमनाजी बापूजी मुदगल, बाजी सर्जेराव जेधे, चांदाजी कान्होजी जेधे, कोयाजी बांदल, येसाजी कंक व तान्हाजी मालुसरे हे होते. राजगडाहून महाराज सिंहगडी आले. रात्रीचा पहिला प्रहर उलटला. सिंहगडाच्या दिशेने जसवंतसिंह हा मोगली सरदार दहा हजार घोडदळासह तळ ठोकून बसलेला होता. त्याच्या नकळत छापा घालायचा होता. म्हणून रात्री आडमार्गे जायचे ठरले. महाराज पुण्याच्या अलीकडे एक मैलावर आंबिलवोळ्याजवळ येऊन थडकले. बहुधा ते डोणज्यांच्या खिंडीने उतरून आले असावेत. महाराज सैनिकांच्या एका तुकडीत मिसळून होते. या तुकडीचे नेतृत्व बाबाजी व चिमनाजी या बंधूंकडे होते. चिलखत, जिरेटोप, ढाल, तरवार अशा पूर्ण तयारीत महाराज होते. ही तुकडी चालत चालत शाहिस्तेखानाने बसवलेल्या चौकी पहाऱ्याच्या दरम्यान आली आणि चतुराईने आत दाखल झाली. असेही मोगली छावणी म्हणजे प्रचंड गबाळेपणा अशी त्यांची ख्याती होती. कॉस्क the गार्द अशा छावण्यांचे वर्णन करताना म्हटले आहे की, The Moorish armies are like big cities. As many people follow them and come to the camp at all hours without being questioned. ऐन मध्यरात्र सारी छावणी सुस्त होती. या छावणीत मराठी मंडळीही चिक्कार होती. त्या मराठ्यांच्या खात्यावर ही मराठी मंडळी छावणीत शिरली. लाल महालात घुसताना महाराजांनी स्वतःबरोबर चारशे निवडक उत्तम सैनिक व कोयाजी बांदल, चांदजी जेधे, बाबाजी व चिमणाजी देशपांडे वगैरे धाडसी जवान घ्यायचे ठरविले होते. लाल महालातील परसांगणाच्या दारात चिणलेले चिरे उच उचकटून हे लोक आत उरले. असेच ते आतल्या चौकात गेले. तेवढ्यात चाहूल लागून पहारेकरी सावध झाले. ओरडा आणि कापाकापी सुरू झाली. शाहिस्तेखान घाईने खाली काय गोंधळ आहे हे पाहावयास आला. आणि आला तो अतिशहाणा धनुष्यबाण घेऊन लढाईला आला. आता इतक्या अंधारात याच्या बापानी तरी धनुष्यबाण युद्धात कधी वापरलं होते काय? तिथेच तो मरायचा. पण आता त्याचा पुत्र अबुल फतेखान मध्ये धावला. त्यामुळे खान बचावला, पण पोरगा मेला. खान आपल्या महालाकडे जीव मुठीत धरून धावत असता महाराज त्याच्यामागे धावले. महालातील स्त्रियांनी घाबरून पण चतुराईने दिवेच फुंकून टाकले. अंधारात महाराजांनी अंदाजाने खानावर खाडकन घाव घातला. हा घाव खानाच्या उजव्या हातावर बसला आणि तीन बोट तुटली.
खान प्राणांतिक ओरडला. महाराजांना वाटले खान खल्लास झाला. ते परत फिरले. या युद्धात महाराजांची सहा माणसे ठार झाली व चाळीस जखमी झाली. जखमी झालेल्यांमध्ये कोयाजी बांदल हे सुद्धा होते. रात्रीच्या या हल्ल्यात खानाचा एक मुलगा, एक जावई, बारा बिव्या, चाळीस मोठे दरकारदार, एक सेनापती असा एकूण पंचावन्न लोक महाराजांनी व त्यांच्या मराठ्यांनी मिळून कापून काढले होते. सारा लाल महल घाबरून कल्लोळात होता. दगा, बचाव, गनीम. मराठ्यांनीही असेच ओरडण्यास प्रारंभ केला. एकच कल्लोळ. महाराजांनी या हल्लकल्लोळाचा फायदा घेतला व सर्वजण त्या गर्दीत मिसळून पसार झाले. पाच एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणनव्वद छत्रपती राजाराम महाराजांनी किल्ले रायगड सोडला. दुर्गराज रायगड म्हणजे हिंदवी स्वराज्याच्या तख्ताची जागा, गडांचा राजा व राजांचा गड. परंतु नियतीची चक्र अकस्मात फिरली व इसवी सन सोळाशे एकोणनव्वद पर्यंत अभेद्य व अप्राप्य वाटणारा हा हिंदवी स्वराज्याचा राजधानीचा गड छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मात्र हतबल झाला. शत्रूसुद्धा जो सहजी कधी प्राप्त होईल असं वाटले नव्हते तो गड पंचवीस मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद पासून मोगली विळख्यात सापडला. रायगडचे फास आवळले जाऊ लागले. समय बाका होता. महाराणी येसुबाई साहेब यांनी आपल्या पुत्रास मंचकारोहण करण्याचा मोह टाळून आपल्या दिरास वारसदार म्हणून मंचकारोहण करण्याच्या निस्वार्थ व उदार निर्णयाने स्वराज्याचा वारसा हक्काचा धोका मागे पडून मोगली आक्रमणास का, कसे, कुठे व कोणी व कोणती उपाय योजना करावी यावर विचार मंथन झाले. प्राप्त परिस्थितीत रायगडावर शाहू महाराजांसह आपण वास्तव्य करण्याचा व युवराज राजाराम महाराजांनी बाहेर पडून मोगलांशी संघर्ष सुरू ठेवण्याचा सल्ला सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ मुत्सद्यांना व सेनानींना पटला. त्यानुसार युवराज राजाराम महाराजांनी ताराराणी साहेब, राज राजसबाई साहेब, प्रल्हाद निराजी आदींसह गुप्तपणे रायगडाच्या वाघ दरवाजातून जिंजीकरिता प्रयाण केले. पाच एप्रिल इसवी सन सतराशे अठरा मराठा सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या आरमाराला जशास तसे उत्तर देण्यासाठी सर्व तह बाजूला सारून ईस्ट इंडिया कंपनीच्या बॉम्बे कौन्सिलच्या बैठकीत आंग्र्यांना धडा शिकवण्याचा निर्णय निर्णय घेतला गेला.
पुढे काही दिवसांनी इंग्रजांनी आंग्र्यांचे एका शिबाड पकडले तेव्हा आंग्र्यांनी इंग्रजांना पत्र पाठवले, तुमची आमची मैत्री संपली. इथून पुढे देवाची कृपा होऊन माझ्या हाती जे लागेल ते घेतल्याशिवाय मी राहणार नाही. पाच एप्रिल इसवी सन सतराशे चाळीस. श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी दिनांक तेवीस मार्च सतराशे चाळीस रोजी खरगोण प्रांतात प्रवेश केला. सुभ्याची व्यवस्था लावत असताना बाजीरावांची तब्येत बिघडली होती. दिनांक पाच एप्रिल रोजी बाजीराव नर्मदा काठी रावेरखेडी येथे आपल्या वाड्यात येऊन राहिले. इतर प्रांतांची व्यवस्था लावून पूर्ण झालेली होती. परंतु तरीही बाजीराव पेशवे पुण्यात न राहता रावेरखेडीलाच राहिले. वास्तविक पुणे हे बाजीरावांचं अत्यंत प्रिय. शनिवारवाड्यासारखा बळकट महाल यांनी उभा केला. पुण्याची पुनर्बांधणी केली. परंतु मस्तानी प्रकरणाने त्याच पुण्याने आपल्या घरातल्यांनाही त्यांना वाळीत टाकल्यासारखेच केले होते. सतत मस्तानीच्या असण्यावरून घरातल्या मंडळींचे नाराज चेहरे त्यांना पुण्यापासून लांब राहण्यास प्रवृत्त करू लागले. चिमाजी अप्पांनी राधाबाईंना पत्राद्वारे रावांची प्रकृती कळवली. पाच एप्रिल इसवी सन सतराशे सत्तर मराठ्यांनी आग्रा व मथुरा जिंकले. तिसऱ्या पानिपत युद्धात मराठ्यांची जबरदस्त हानी झाली होती. त्याचा धक्का सहन न झाल्यामुळे नानासाहेब पेशवा लवकरच निधन पावला. त्यामुळे उत्तरेत लक्ष देता आले नाही. सतराशे अडुसष्ट नंतर माधवरावांना उत्तरेकडे लक्ष देण्यास फुरसत मिळाली. सतराशे एकोणसत्तरच्या शेवटी माधवरावांनी एक जंगी मराठा सैन्य रामचंद्र गणेश कानडे आणि विसाजी कृष्ण बिनीवाले यांच्या नेतृत्वाखाली उत्तरेकडे रवाना केले. पानिपत युद्धातील कलंक धुवून काढणे, विश्वासघातकी नजीबला शासन करणे व उत्तरेत पुन्हा मराठ्यांचे आधिपत्य निर्माण करायचे असे माधवरावांनी ठरवले होते. पाच एप्रिल इसवी सन अठराशे बावीस सातारा राज्याचे छत्रपती प्रतापसिंह. एप्रिल अठराशे अठरा. एप्रिल अठराशे अठराला प्रतापसिंह यांची सातारा राज्याच्या गादीवर पुनःस्थापना झाली. तरी त्यांच्या बरोबर तह पंचवीस सप्टेंबर एक अठराशे एकोणवीसमध्ये झाला. कारण तोपर्यंत बाजीराव इंग्रजांना शरण आला नव्हता व त्याचा पूर्ण बंदोबस्त केल्यावरच इंग्रज साताऱ्यावरच्या महाराजांकडे लक्ष देणार होते. कंपनी सरकारतर्फे जेम्स ग्रांट व महाराजांतर्फे त्याच्या मुक्त्यावर power of attorney Vitthal Ballal Phadnis ने सह्या केल्या.
जेम्स ग्रांटने राज्यकारभाराच्या दृष्टीने परिपूर्ण सातारा राज्य पाच एप्रिल अठराशे बावीस महाराजांच्या हाती सोपविले. हे राज्य त्यानंतर सुमारे सव्वीस वर्षे अस्तित्वात राहिले. पाच एप्रिल अठराशे अठ्ठेचाळीसला अप्पासाहेबांच्या मृत्यूनंतर सातारा राज्य इंग्रजांनी खालसा केला. पाच एप्रिल इसवी सन अठराशे त्रेसष्ट छत्रपती चौथे शिवाजी महाराज, कोल्हापूर संस्थान यांचा जन्म. दुसरे छत्रपती राजाराम महाराजांच्या अकाली निधनानंतर करवीर गादीवर आठ वर्षाचे नारायण दिनकरराव भोसले अर्थात छत्रपती चौथे शिवाजी महाराज छत्रपती झाले. चौथे शिवाजी महाराजांचा जन्म कोल्हापूर येथील सावर्डे येथे पाच एप्रिल अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. महाराज उंचपुरे रुबाबदार व्यक्तिमत्व होते.